अभिनेता Aamir Khan च्या दंगल या सिनेमाने विकेंडला हंड्रेड करोडच्या क्लबमध्ये दिमाखात एंट्री घेतली आहे. तीन दिवसांमध्ये एकशे सहा कोटी पंच्याण्णव लाखांची कमाई सिनेमानं केली आहे. दंगलनं रविवारी बेचाळीस पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांची कमाई करत शंभर कोटींचा टप्पा पार केलेला आहे आणि पहिल्यांदाच पहिल्या दिवशी सिनेमाने एकोणतीस पूर्णांक अठ्याहत्तर कोटी रुपयांची कमाई केली होती.
आपकी लगता है कई बार हुई है भाई साहब। हवा टाइट।
नंतर शनिवारी चौतीस पूर्णांक ब्याऐंशी कोटींचा गल्ला त्याने जमवला आणि रविवारी बेचाळीस पूर्णांक पस्तीस कोटींचा गल्ला बॉक्स ऑफिसनं जमवलेला आहे. रिलीज झाल्यापासून आतापर्यंत दंगलने एकशे सहा पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांची कमाई केलेली आहे. तर आमिरचा हा शंभर कोटींची कमाई करणारा पीके नंतर पाचवा सिनेमा ठरलाय.
सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे।
Aamir Khan च्या शंभर कोटी क्लबमधील सिनेमा आपण जाणून घेऊयात. यापूर्वी गजनीने दोन हजार आठ मध्ये एकशे चौदा कोटी रुपयांची कमाई केली होती, तर थ्री इडियट्सने दोन हजार नऊ मध्ये दोनशे दोन कोटींची, धूम थ्रीने दोन हजार तेरा मध्ये दोनशे चौऱ्याऐंशी कोटींची, तर पीकेने दोन हजार चौदा मध्ये तीनशे कोटींची कमाई केली केली होती. आणि आता दंगलने बॉक्स ऑफिसवरती पहिल्याच आठवड्यात आपण बघतोय शंभर कोटींचा टप्पा जो आहे तो पार केलेला आहे.